हा, मी शिडी घेऊन कुठे चाललोय? तर मित्रांनो, शिडी घेऊन चाललोय आम्ही मोह काढायला. झाडावरती मोह आहे आपटेच्या आणि ते आम्ही आता काढणार आहे. कुठं बाप्पा?
तिकडे जा, तिकडे. इकडे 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 तिकडे तिकडे जा. दिसलंय.
पप्पा, हा दिसलं दिसलं, तिथे वरती आहे. पप्पा आता <laughs> रेनकोट घालून आलीत माव काढायला आणि शिडी लावलेली आहे. चौकात चढ वरती, चावणार नाही ना?
काय नाही चावत. बारका आहे म्हणून.
हे बघा, इकडं आहे. तर मित्रांनो, मोह आहे. हे बघा तिथं वरती. आमच्या वाडीतली सगळी घर आहेत मित्रांनो. इकडे आपलं घर आहे, हे आमच्या काकांचं आणि इकडे आमच्या भावकीतली घर आहेत. इथं वरती खाण पण आहे मित्रांनो, चिऱ्याची. पप्पा वर चढलेले आहेत आता आणि आता मोहाची फांदी तोडतील. हा, ती फांदी धरली होती वरल्या, हा वरल्या तिला. सावकाश हा. हा, त्या त्या उभीला आहे.
देवाचं नाव घेतलं की
सावकाश. <laughs> काय माशात लई चावतात आणि मला पण चावल्या दोन तीन. तोडलेलं आहे आता. पप्पा खाली ढकला. हा, नवीन बसलेला. हा चावता. मला पण चावली मायला. हाड हाड. तर मित्रांनो, बघू शकताय.
काय नाही.
हे बघा, ही मोहाची.